अ, अ. ओंकारेश्वराचा सोहळा सजला हो, शिवशंभूचा डमरू वाजला हो, शिवशंभूचा डमरू वाजला हो, शिवशंभूचा डमरू वाजला. ओंकारेश्वराचा सोहळा सजला हो, ओंकारेश्वराचा सोहळा सजला हो, शिवशंभूचा डमरू वाजला हो, शिवशंभूचा डमरू वाजला हो, शिवशंभूचा डमरू वाजला. ओंकारेश्वराचा महिमा थोर, तेथे येतात भाविक पार, तेथे येतात भाविक पार. जुच्या पुलावून पाहू सोळा हो, जुच्या पुलावून पाहू सोळा हो, शिवशंभूचा डमरू वाजला हो, शिवशंभूचा डमरू वाजला हो, शिवशंभूचा डमरू वाजला.